विद्यार्थी मित्रांनो, सर्व नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, 772 पदांकरिता iti instructor cbt 2 exam ही 21 जानेवारीला होणार आहे. त्याचं जे परिपत्रक आहे ते काही दिवसांपूर्वी नुकतंच आलेलं आहे. त्याच आधारित आपण आता Electrical technology याकरिता आजच्या व्हिडिओमध्ये 20 प्रश्न बघणार आहोत 40 गुणांसाठी. प्रश्न आणि त्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण बघणार आहोत, जेणेकरून आपल्याला नक्कीच विद्यार्थी मित्रांनो फायदा होईल. तसेच इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजीचा अभ्यास कसा करायचा असं जर कोणी विचारलं तर लक्षात घ्या, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याकडे सिलेबस कॉपी तयार ठेवा. सिलेबसनुसार अभ्यास करायचा आहे, कारण की याचा जो सिलेबस आहे तो डिप्लोमा किंवा इंजिनिअरिंग इतक्या लेवलचा हार्ड नाही आहे, बरोबर. मग जो सिलेबस त्यांनी दिला आहे ते टॉपिक कव्हर करणं आपल्याला गरजेचं आहे. तर आता त्यांनी जे टॉपिक दिलेले आहेत त्यावर आधारित आपण 800 क्वेश्चन या ठिकाणी डिझाईन केले आहेत. प्राईस आहे 499. आपणाला जर पाहिजे असेल तर आपण 9356256037 यावर व्हॉट्सॲप करू शकता. त्याच पद्धतीने मेकॅनिकल टेक्नॉलॉजी याकरिता 3350 प्रश्न आहेत. तसेच सब्जेक्ट नोट्स देखील आहेत, हे देखील आपण घेऊ शकता. तसेच इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजी याकरिता 640 क्वेश्चन आहेत, प्राईस आहे 349. आणि ऑटोमोबाईल सर्व्हिसिंग टेक्नॉलॉजी याकरिता 600 क्वेश्चन आहेत, प्राईस आहे 349. यापैकी आपण कोणत्याही पदाकरिता जर अप्लाय केला असेल तर आपण विद्यार्थी मित्रांनो परचेस करा, नक्की तुम्हाला फायदा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, what is the net magnetic flux through a closed surface? Positive, negative, zero की depend on the nature of surface? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, झिरो असतो. एक्सप्लेनेशन बघूयात. Gauss law indicates that there are no sources or sinks of the magnetic field inside the closed surface. A closed surface is a surface that completely enclosed within volume with no hole. Therefore, the net magnetic flux through a closed surface is zero. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 2, what is the torque exerted by bar magnet on itself due to its field? तर टॉर्क एक्झर्टेड किती असतो बार मॅग्नेटनी स्वतःवर? ऑप्शन आहेत मॅक्झिमम, झिरो, मिनिमम की depend on the direction of magnetic field. योग्य उत्तर आहे हा जो असतो तो झिरो असतो. A bar magnet does not exert a force or torque itself due to its field, but an element of current carrying conductor experience force due to another element of the conductor. So the torque exerted by a bar magnet itself is a zero. Next question क्रमांक 3, when does a magnetic dipole possess maximum potential energy inside a magnetic field? तर लक्षात घ्या, मॅग्नेटिक डायपोल कधी maximum potential energy inside magnetic field काय करतात की पजेस करतात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, magnetic moment and magnetic field are anti parallel.
नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 4, Calculate the surface integral of magnetic field over a surface. तर काय असतो हा? जर आपण सरफेस इंटिग्रल काढलं मॅग्नेटिक फील्डचं तर ते असतं equal to magnetic flux through that surface. अधिकची माहिती आपण व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 5, Which one of the following is not a consequence of Gauss law? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक C, there are abundant source or sinks of the magnetic field inside a closed surface. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 6 बघूयात. Stability of output voltage is entirely dependent on. तर आउटपुट व्होल्टेजची स्टॅबिलिटी कशावर डिपेंडंट असते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक B, stability of Zener diode यावर आउटपुट व्होल्टेजची स्टॅबिलिटी डिपेंड असते. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 7, For excellent stability the Zener diode is kept in temperature control casket. तर स्टेटमेंट ट्रू आहे किंवा फॉल्स? तर लक्षात घ्या, हे जे स्टेटमेंट आहे ते अगदी ट्रू आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 8, For instrumentation system precision variable voltage reference system is necessary. तर विधान हे विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 9 बघूयात. Which of the following can be used as a comparator? खालीलपैकी काय कम्पॅरेटर म्हणून यूज करू शकता? ऑप्शन आहे Zener diode, diode, operational amplifier की all of the mention. Right answer आहे ऑप्शन क्रमांक C, operational amplifier. Next question क्रमांक 10, Which of the following are not the standard value of Zener diode? तर खालीलपैकी कोणती झेनर डायोडची स्टँडर्ड व्हॅल्यू नाही आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, 5.8 व्होल्ट. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 11, Which of the following is not an electronic device? खालीलपैकी कोणता इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस नाही आहे? अगदी सोपं आहे. मोबाईल, कॉम्प्युटर आणि कीबोर्ड ही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आहे, परंतु ऑप्शन क्रमांक सी, मॅग्निफाईंग ग्लास हा इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस नाही. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 12, Which of the following is not a physical component of electronic circuit? Physical component म्हणजे की ज्याला आपण स्पर्श करू शकतो. तर लक्षात घ्या, कॅपॅसिटर, डायोड आणि इंडक्टर हे काय आहेत? तर फिजिकल कंपोनंट आहे, परंतु टेम्परेचर हा फिजिकल कंपोनंट नाही आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 13, Which of the following is not a property of semiconductor used in electronic device? Semiconductor जो इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसमध्ये यूज केला जातो त्याची खालीलपैकी कोणती प्रॉपर्टी नाही आहे? तर ऑप्शन क्रमांक B, they don't emit light he property नाही आहे. तर बाकीच्या जसे की they exist electron, sorry, they excite electron, they have high thermal conductivity and they have variable electrical conductivity, हे जे आहेत या प्रॉपर्टी आहेत सेमीकंडक्टरच्या.
नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 14, which of the following is the correct relationship between temperature and mobility U of electron in electronic circuit? इतके डिफिकल्ट क्वेश्चन परीक्षेत विचारणार नाही, परंतु लक्षात राहू द्या. ऑप्शन क्रमांक A, mobility is directly proportional to temperature raise to -3/2. त्यानंतर नेक्स्ट बघूयात क्वेश्चन क्रमांक 15, what is the effect of temperature on the recombination rate of electron in electronic circuit? Right answer आहे ऑप्शन क्रमांक B, recombination rate decreases with increase in its temperature. Next question क्रमांक 16 बघूयात. Unknown capacitance value is obtained by. तर अननोन कॅपॅसिटन्स व्हॅल्यू ही कशापासून विद्यार्थी मित्रांनो ऑब्टेंड केली जाते? तर comparison with standard. Next question क्रमांक 17, which of the following is a balance equation for computing the resistance? Resistance काढण्यासाठी खालीलपैकी कोणतं बॅलन्स इक्वेशन आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D, R1 equal to R2 into R3 divide by R4. Next question क्रमांक 18 बघूयात. Inductance control is obtained by. तर inductance control is obtained by using R2. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 19, a Schering bridge can be used for the. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, स्केरिंग ब्रिज हा कशासाठी वापरला जातो? तर टेस्टिंग कॅपॅसिटर्स. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 20, what is the dependence of frequency on the balance equation? तर लक्षात घ्या, याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, इंडिपेंडंट. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण एकूण 20 प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल आणि यापुढे जर तुम्हाला Electrical technology यावर जर विद्यार्थी मित्रांनो टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर खाली कमेंट करा, तसेच व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओचा टार्गेट आहे 1000+ लाईक. त्याच पद्धतीने आपण ज्या पोस्टसाठी तयारी करत आहात त्याचं टार्गेट सेट करा, सिलेबस कॉपीची प्रिंट घ्या, डेलीचं टार्गेट बनवा, आपल्याला कोणकोणते टॉपिक संपवायचे आणि त्या पद्धतीने अभ्यास करा आणि जास्तीत जास्त भर क्वेश्चन सॉल्व करण्यावर द्यायचा आहे. या पद्धतीने जर अभ्यास केला तर नक्की विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला यश भेटेल. जर तुम्हाला आमच्याकडून कोणतीही हेल्प पाहिजे असेल तर आपली Question Bank कधीही तुम्ही घेऊ शकतात. प्रत्येक जी Question Bank आहे ती विद्यार्थी मित्रांनो काय म्हणता येईल की अभ्यास करून आपण तयारी केली आहे, त्याच्यामुळे याच्या बाहेरचा एकही प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी बघणार नाही. जेवढेही 4 याच्यासाठी पेपर होणार आहे त्या सर्वांची Question Bank आपल्याकडे अवेलेबल आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जो व्हॉट्सअप क्रमांक आपल्या स्क्रीनवर आहे त्यावर संपर्क करून Question Bank purchase करा. Thank you.